परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया प्राचार्य रामदास डांगे यांनी लिहिलेल्या प्रक्षिप्त ओव्यांच्या संदर्भात श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी या लेखाचा भाग चौथा. इथेच स्वामी स्वरूपानंदांनी प्रक्षिप्त ठरवलेल्या नाथांच्या ओवीचा विचार होणं अगत्याचं वाटतं. परिशिष्टात त्यांनी ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मऱ्हाटी, तेणे अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली ह्या ओवीचा निर्देश अनुवादित ओवी म्हणून केला आहे. ह्या ओवीला वगळण्याचं कारण बहुधा असं असेल की नाथांसारखा सत्पुरुष अशी शापवाणी उच्चारणार नाही, अशी स्वामींची धारणा असावी. परंतु गीतेच्या इतर टीका म्हणजे ओका म्हणजे वमन हा संत जनाबाईंचा अभिप्राय लक्षात घेता नाथांच्या या ओवीवर आक्षेप घेता येणार नाही. या संदर्भात बापरखुमादेवीवरूच्या वारी विशेषांकात आम्ही सविस्तर लिहिलंय. त्यातील महत्त्वाची निरीक्षणं अशी: मूळ ओवीत ओवीऐवजी टीका शब्द आहे. जो टीका करेल मराठी. पंतपंडितांच्या मनात ज्ञानेश्वरी संबंधी असलेला आकस नाथांना ज्ञात असावा. त्या ओवीतील टीका शब्दाऐवजी ओवी शब्द योजून शेपटावर निभावलं तर पाहावं असंच या पंतपंडितांना वाटलं असावं. एवढ्यानंही समाधान झालं नाही म्हणून या ओवीलाच नाथगृहीच्या ज्ञानेश्वरीच्या नकलेतून हद्दपार करण्याची त्यांना आवश्यकता भासली असावी. अलीकडे प्राध्यापक कृष्णा गुरव यांनी या नाथ समकालीन नक्कल प्रतिसंबंधी अभ्यासपूर्ण लेखन केलं आहे. नाथवंशज श्रीयुत मधुकर बोवा गोसावी यांनी पुणे विद्यापीठात वाचलेल्या निबंधात आणखी एक बाब स्पष्ट केली आहे. ही ओवी मूळ हस्तलिखितात नाही. नंतरच्या एका हस्तलिखितात ही ओवी त्यांच्या व्युत्पन्न आजोबांनी आपल्या हस्ताक्षरात लिहिली आहे. ह्या कर्तृत्वासंबंधी एक ऐतिहासिक त्रुटी लक्षात घेणं आवश्यक आहे. ज्ञानेश्वरीची पहिली मुद्रित प्रत इसवी सन 1845ची. श्रीयुत बाळशास्त्री जांभेकरांनी अनेक हस्तलिखितातील पाठभेद देऊन ती संपादन केली आहे. त्यात ही ओवी आहे.
जांभेकरांनी वापरलेली हस्तलिखितं निश्चितच 17व्या शतकातील वा तत्पूर्वीची असावीत. यासंबंधी इथं अधिक लिहिणं प्रस्तुत ठरणार नाही असं आम्हास वाटतं. वगळलेल्या ओव्यांचा विचार करताना स्वामींनी या ओव्या कोणत्या निकषांवर प्रक्षिप्त ठरवल्या हे कळणं विवेचनाभावी शक्य नाही. परिशिष्टात दिलेल्या टीपेवरून राजवाडे प्रतीत नसलेल्या काही ओव्या इथं अभिप्रेत दिसतात. राजवाडे प्रतीत नाहीतच म्हणून त्या प्रक्षिप्त असं मात्र स्वामींना म्हणावयाचं नाही, कारण राजवाडे प्रतीत नसणाऱ्या अनेक ओव्या प्रमाण मानून अनुवादार्थ त्यांनी स्वीकारल्या आहेत. मात्र चौथ्या अध्यायातील जेन सांगेची पितया वसुदेवासी, जेन सांगेची माते देवकीसी, जेन सांगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी बोलतू ही ओवी 4-4.5 चरणी नाथवळणाची अनुवादासाठी स्वीकारली आहे. ही पर्यायी ओवी असून तिची मूळ ओवी गोपाळाश्रम स्वामी किंवा ठाकूरबुवा दैठणकर यांच्या हस्तलिखितांच्या आधारे आम्ही मूळ पाठदीपिका श्री ज्ञानदेवी या लवकरच प्रकाशित होणाऱ्या ग्रंथात प्रकट केली आहे. उलट याच अध्यायातील दैवास्तव देहाचे पाळण ही ओवी अनुवादात वगळली आहे. वास्तविक पाहता ही ओवी इथं प्रस्तुत असून खंदारकर महाराजांच्या प्रतीत ती 3.5 चरणी आहे. साखरे प्रतीत ही ओवी नसल्यामुळं स्वामींनी ती गाळली असावी हे उघड आहे. तेव्हा अनुवादासाठी इतर प्रतींचा आधार घेतला हे डॉक्टर तुळपुळे यांचं विधान मर्यादित अर्थानंच घ्यावं लागतं. तसंच पाचव्या अध्यायातील बुद्धिनिश्चये आत्मज्ञान पूर्ण ब्रह्म स्वये आपण तन्निष्ठत्वे परायण अहर्निश ही ओवी ही बहुतेक प्रतीत 4.5 चरणी नाथवळणाची आहे. विशेष म्हणजे स्वामींच्या दृष्टीनं प्रक्षिप्त असणारी ही ओवी सत्यदेवानंदांनी स्वीकारली आहे. भारदे प्रतीत तिला ज्ञानेश्वरी वळण देण्याचा प्रयत्न झाला आहे असं प्राध्यापक कुलकर्णी यांनी आपल्या प्रस्तावनेत नमूद केलं आहे. स्वामींनी एकूण 45 ओव्या प्रक्षिप्त ठरवल्या आहेत, तर सत्यदेवानंदांनी 51 ओव्या वगळल्या आहेत. स्वामींसारख्या अधिकारसंपन्न साक्षात्कारी महात्म्यांनी प्रक्षिप्त ओव्यांसंबंधी आपला विचार अप्रत्यक्षपणे का होईना पण प्रकट केला आहे. दुर्दैवानं ज्ञानेश्वरी संहितेचा सूक्ष्म अभ्यास करणाऱ्या विद्वानांनी स्वामींच्या आणि सत्यदेवानंदांच्याही या धारणेचा विचारही केला नाही असं म्हणावं लागतं. स्वामींच्या मते ज्ञानेश्वरांची ओवी संख्या 8988 असावी.
आम्ही ज्ञानेश्वरीची प्रतिशुद्ध आवृत्ती म्हणजे मूळ पाठदीपिका श्री ज्ञानदेवी सिद्ध करण्याचा प्रयत्न करीत आहोत. मूळ ग्रंथ अत्यंत शुद्ध नेटका होताच, परंतु प्रक्षिप्त ओव्यांमुळे आणि पाठभेदांमुळे त्याचं स्वरूप बरंचसं विस्कळीत झालं आहे. हे स्वामी स्वरूपानंदांना मान्य होतं. हा फार मोठा प्रमाण आधार आहे असं आम्ही मानतो. आम्ही नवीन काहीच करीत नाही. अनेक विश्वसनीय पोथ्यांच्या आधारे ही वाटचाल चालू आहे. आजपर्यंत प्रकाशनात न आलेल्या ओव्याही या ग्रंथात आम्ही प्रस्तुत करणार आहोत. एतत् संबंधी यापूर्वीही अनेक विद्वान अधिकारी अभ्यासकांनी थोडंफार काम करून ठेवलं आहे, तेही आम्हास मार्गदर्शक आहेच. शिवाय माऊली म्हणतातच ना, राजहंसाचे चालणे भूतली जालिया सिंहाणे, आणिके काई कोणे चालावेचिना. परमपूज्य स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग ज्ञानेश्वरीच्या वाचनामुळं महाबोधी कोवळीक दुणावली आणि प्रेमरुचीसी आले. ते म्हणतात त्याप्रमाणे नित्य अंतरी ज्ञानदेव सर्वाभूती भगवत भाव, देवभक्ता एकची ठाव, अपूर्व नवलावो अनुभवावा. आम्ही स्वामींचं बोट धरून त्या दिशेची, दशेची नव्हे, वाट पाहणारे ठरावेत, हीच माऊलीच्या चरणी अभ्यर्थना. साधक हो, लेखातील या भागाच्या वाचनाबरोबरच प्राचार्य रामदास डांगे यांनी लिहिलेल्या प्रक्षिप्त ओव्यांच्या संदर्भात श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी या लेखाचं वाचन आणि तसंच परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या पुस्तकाचं वाचनही आता समाप्त होत आहे. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.